देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष रहस्य ह्यात आज आपण चर्चा करणार आहोत कृतघ्नता आणि रोग ह्या विषयावर. आमच्या निदर्शनात असे आले आहे की ह्या कलियुगामध्ये भ्रष्टाचार प्रचंड बोकाळला आहे. मर्यादेबाहेर लोक स्वार्थी झालेले आहेत, भ्रष्टाचारी झालेले आहेत आणि या भ्रष्टाचारी स्वार्थी बुद्धीचे आचरणाचे परिणाम जे आहेत ते लोकांच्या आयुष्यामध्ये आजकाल चांगले दिसत नाही. आजचं जग जे आहे ते फार स्वार्थपरायण आहे. प्रत्येक मनुष्य आज प्रचंड स्वार्थी झाला आहे. परंतु एक गोष्ट विशेष करून सांगावी वाटते की एखाद्या व्यक्तीने जर आपल्यावरती उपकार केले असतील तर त्या उपकाराची परतफेड आपण वेळच्या वेळी योग्य समयी करावी. या ठिकाणी आपला स्वार्थ, आपली स्वार्थलोलूप बुद्धीमध्ये आणू नये. असं जर केलं नाही तर ह्याचे परिणाम आपल्या उत्तर आयुष्यामध्ये फार भयानक दिसून येतात. योग्य वेळी केलेल्या उपकारांची परतफेड करून मोकळं व्हावं, अन्यथा ह्याचे विपरीत परिणाम आयुष्यामध्ये भोगावे लागतात. कृतज्ञता कधीही करू नये, त्याचा दंड ईश्वरी शक्ती आपल्याला अवश्य देते. स्वार्थी, कृतज्ञ, एहसान फरामोश व्यक्तीचा केतुग्रह पहिले खराब होतो. ह्या लोकांना मग कानाचे विकार जडतात, बहिरेपण येऊ लागतं आणि पुष्कळदा तर ठार बहिरेसुद्धा अशी लोकं होतात. त्यामुळे कृतज्ञता, एहसान फरामोशी आपल्या आयुष्यामध्ये फार मोठं संकट निर्माण करतं. त्यामुळे केलेल्या उपकाराचं नेहमी स्मरण ठेवावं. ज्या व्यक्तीने आपल्यावरती उपकार केलेले आहेत, ज्या व्यक्तीने आपली मदत केलेली आहे, अशा व्यक्तीशी आपलं वर्तन नेहमी चांगलं ठेवावं. त्याच्याशी गोड शब्दामध्ये बोलावं, मृदू शब्दामध्ये बोलावं. अशा व्यक्तींचा मान सन्मान नेहमी करावा. ह्या व्यक्तींशी वागताना आपली स्वार्थपरायण बुद्धीमध्ये आणू नये, आपला भ्रष्टाचारमध्ये आणू नये. भ्रष्टाचारी व्यक्ती, स्वार्थपरायण व्यक्ती आणि कृतज्ञ व्यक्तींना निसर्गाकडनं मोठा दंड दिला जातो. हा दंड कशा प्रकारे दिला जातो, त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्या समस्या उद्भवतात, आता आपण ह्याची चर्चा करूया. कृतज्ञ व्यक्तीला नेहमी कमरेचं दुखणं येतं. म्हणजे एखादी व्यक्ती जर कृतज्ञ असेल तर तिच्या कमरेमध्ये जे आहे ते नेहमी वेदना राहते. अशा व्यक्तींच्या दोन्ही गुडघ्यांमध्ये दुखणं येतं, म्हणजे त्यांना सांधेदुखीचा विकार जोडतो. अशा कृतज्ञ व्यक्तींना त्यांच्या उत्तर आयुष्यामध्ये म्हणजे साधारणतः 50 नंतर जे आहे ते मूत्राशयासंबंधित अनेक विकार जडतात. म्हणजे सतत युरिन इन्फेक्शन होत राहणे, मूत्राशयामध्ये गाठी होणे, खडे होणे किंवा ज्या मार्गामधून जे आहे मूत्र बाहेर निघतं, म्हणजे युरिन ज्या मार्गातून बाहेर निघतं तिथे ब्लॉकेजेस तयार होणे. अशा व्यक्तींना खूपदा कॅथेटर लावावं लागतं किंवा मूत्राशयासंबंधित काही ऑपरेशन्स करावे लागतात. कृतज्ञ व्यक्तींना खूपदा जे आहे ते गुप्तरोग देखील जडतात. गुप्तरोग जडणं हे कृतज्ञ असण्याचं एक परिमाण आहे असं म्हणायला हरकत नाही. किंबहुना ज्या व्यक्तीला गुप्तरोग जडलेला असतो अशी व्यक्तीने आयुष्यामध्ये कोणाशी ना कोणाशी कृतज्ञता केलेलीच असते असं म्हणायला हरकत नाही. कृतज्ञ व्यक्तींची मुलं देखील पुढे दुःखी राहतात. विशेषतः कृतज्ञ व्यक्तींच्या मुलांचा स्वभाव जो आहे तो फार फटकळ होतो. अशी मुलं जे आहे ते सतत स्वतःच्या आईवडिलांचा अपमान करत राहतात. कृतज्ञ व्यक्तीच्या प्रत्येक कार्यामध्ये अनेक बाधा निर्माण होतात, अडथळे निर्माण होतात. कुठलंच कार्य त्यांचं सरळसोटपणे होत नाही. खूप अडथळ्यांनंतर, खूप विघ्नांनंतर कार्य जे आहे ती पूर्णत्वास जातात. कृतज्ञ व्यक्तीच्या आयुष्यामध्ये मानसिक ताणतणाव देखील खूप निर्माण होत राहतात. अशा लोकांना जे आहे ते उच्च रक्तदाबाचं दुखणंसुद्धा होतं, त्यांना हृदयविकारसुद्धा जडू शकतात. परंतु ह्या व्यक्तींना विशेषतः सांधेदुखी संबंधित विकार आणि मूत्राशयासंबंधित विकार जे आहेत ते प्रामुख्याने होतात. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की केलेल्या उपकाराची नेहमी जाणीव ठेवावी, कृतज्ञता करू नये, अतिस्वार्थ स्वभावामध्ये बाळगू नये आणि केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून योग्य वेळी जी आहे ती उपकाराची परतफेड करावी. आणि जसं एखाद्या व्यक्तीने आपल्याला मदत केलेली असेल तर आपणही इतरांना मदत करत राहावी. कृतघ्न व्यक्तीच्या कुंडलीमध्ये एका विशिष्ट कालखंडानंतर त्या व्यक्तीचा गुरुग्रह जो आहे तो खराब होतो. गुरु हा सगळ्यात शुभ ग्रह आहे आणि गुरुग्रह हा पुत्राचा कारक ग्रह आहे. त्यामुळे कृतघ्न व्यक्तीची संतती गुरुग्रह खराब झाल्यामुळे ती संततीसुद्धा खराब होते. विशेषतः कृतघ्न व्यक्तीच्या घरांमधली जी मुलं असतात, करती सवरती मुलं जी असतात, त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. ह्या मुलांना चांगल्या नोकऱ्या लागत नाही, नोकऱ्या लागल्या तर पैसा टिकत नाही. ह्या कृतज्ञ व्यक्तीच्या विशेषतः पुत्राच्या आयुष्यामध्ये अनेक संकटं निर्माण होतात, त्या मुलांचं आयुष्य खराब होतं. हे मूळतः बृहस्पती म्हणजे गुरुग्रह आणि केतुग्रह खराब झाल्यामुळे होतं. गुरु जसा खराब होतो आणि जशी फळं देतो अगदी तशीच फळं जो आहे ते गुरुच्या बरोबर केतू हा ग्रहसुद्धा देतो. त्यामुळे कृतज्ञ व्यक्ती जे आहे ते आपल्या उत्तर आयुष्यामध्ये नीट जगू शकत नाही, कारण सगळ्यात महत्त्वाचा कुंडलीमधला ग्रह, सगळ्यात जास्त गुरुत्वाकर्षण असणारा ग्रह म्हणजे गुरु किंवा बृहस्पती ग्रह हाच कृतज्ञ व्यक्तीच्या कुंडलीमध्ये खराब होऊन बसतो. त्यामुळे कृतज्ञ व्यक्तीला उत्तर आयुष्यामध्ये म्हणजे म्हातारपणामध्ये अनेक समस्यांना जे आहे ते तोंड द्यावं लागतं. अशा व्यक्ती ज्या आहे, अशा व्यक्ती म्हणजे ज्या व्यक्तींनी आपल्याला मदत केलेली आहे, आपल्यावरती उपकार केलेले आहेत, त्या उपकारांची जाणीव तर नक्कीच ठेवावी. परंतु त्या व्यक्तीला जर स्वतःच्या आयुष्यामध्ये कुठल्या मदतीची गरज पडली तर आपण अगदी एका पायावरती तत्परतेने जाऊन त्यांना मदत करावी. यथायोग्य समयी उपकाराची परतफेड केली नाही तर त्याचे फार गंभीर परिणाम आयुष्यामध्ये दिसून येतात. आम्ही वर सांगितल्याप्रमाणे अनेक रोग निर्माण होतात. विशेषतः ते सांध्याशी निगडीत रोग असतात, मूत्राशयाशी निगडीत रोग असतात, हृदयाशी निगडीत रोग असतात. आणि ह्या रोगांच्या व्यतिरिक्त कृतघ्न व्यक्तीचे मुलं त्यांच्या आयुष्यातही खूप गंभीर समस्या निर्माण होतात. अर्थात हा विषय पुष्कळ गंभीर आणि किचकट आहे. या विषयावरती जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल किंवा योग्य मार्गदर्शन हवं असेल तर आपण देवराता ट्रस्टशी संपर्क करू शकता. आम्ही आपल्याला योग्य ते मार्गदर्शन देऊ. लक्षात ठेवा, संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच साधावा. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, कृपया फोन करू नये.